रामकृष्ण हरिमौली माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे ए रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला ए रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला एरे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला एरे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या नामाचा छंद मला लागला सर्व लोकांना माहीत झाला तुझ्या नामाचा छंद मला लागला सर्व लोकांना माहीत झाला ए रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला आई वडील आहेत परगावी, दिसतात रे विठूर खुमाई आई वडील आहेत परगावी दिसतात रे विठूर खुमाई रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला एका जनार्दनी विनवीती राधा या हरीला जाऊन कुणी सांगा एका जनार्दनी विनवीती राधा या हरीला जाऊन कुणी सांगा एरे रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला ए रे विठ्ठला काय सांगू मी तुला तुझ्या भजनाचा नाद लागला मला तुझ्या भजनाचा नाद लागला मला